उचगांव येथील राॅयल इंग्लिश मेडीयम स्कूलचा अतिक्रमणाचा कारभार. राॅयल इंग्लिश मेडीयम स्कूलच्या शाळेच्या पाठीमागील राहणाऱ्या वस्तीमध्ये गेली दहा ते पंधरा वर्ष झाले कुटुंबियांना येण्या जाण्यासाठी जो रस्ता आहे तिथे शाळेने लुबाडणूक करून व अतिक्रमण करून शेड मारून ये जा करण्यासाठी जो नकाशामध्ये नऊ मीटरचा रस्ता दाखवतो त्यामध्ये अतिक्रमण करून व त्या शेडच्या वरून हाय व्होल्टेज केबल गेली आहे. तरी पण शाळेने दंडुकशाही करून अतिक्रमण शेड मारून तिथल्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या ठिकाणी शाळेने अतिक्रमण शेड मारला आहे. तसेच शाळेच्या स्कूल बस पार्क करून ठेवल्या जातात व नागरिकांना वारंवार तक्रार करून सुद्धा ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच सदस्य यांना भेटून सर्व निवेदन तसेच त्या जागेचे पेपर व नकाशा दाखवून व निदर्शनास आणून दिले. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी त्यांना तात्काळ ते अतिक्रमणमध्ये बांधलेले शेड काढण्यास सांगितले आणि दहा फूट रस्ता ठेवण्यासाठी सांगितले. लगेच एक महिना पूर्ण झाला नाही तेवढ्यात शाळेने अतिक्रमण करून नवीन शेड मारून कॉन्क्रीट करून ठेवला आहे. आणि जे शाळेमागचे नागरिक राहतात त्यांना इमर्जन्सीला जाण्यासाठी अथवा एखादी येण्या जाण्यासाठी सुद्धा मार्ग नाही. तात्काळ तिथल्या कुटुंबांना मदत पोहोचवण्यासाठी दंडुकशाही पद्धतीने शाळेने रस्ताच दिला नाही. तात्काळ तिथल्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी रस्ता द्यावा अथवा शाळेच्या विरोधात बेमुदत आंदोलन करण्यात येईल असा इशारा तिथल्या नागरिकांनी दिला आहे.
गेली वीस पंचवीस वर्ष झाला आम्ही या एरियात राहतोय. जवळजवळ सात आठ प्लॉटिंग आहे, त्यांना अजिबात रस्त्याची इथं हे नाही आहे. आम्ही इथून ह्या रस्त्याचा ह्या समोर बघता तर तुम्ही शाळेचं हे आहे, इथून रस्ता आहे आम्हाला, पण हे शाळेनं अडवणूक केली, अशा गाड्या वगैरे आडव्या लावून ठेवतात त्यांनी. आणि आम्ही पंचायतमध्ये वगैरे ह्याचे सगळे कागदपत्र घेऊन गेलेलो, ग्रामपंचायतमध्ये गेलोय, सदस्यांना पण भेटलोय.
तीस फुटी रोड आहे.
ते एकदाच फक्त येऊन इथं शाळेला फक्त वॉर्निंग दिली त्यांनी काढा म्हणून, परत इकडे कुणीही दखल घ्यायला आलेलं नाही. हा इथं बघितलं तर तारांच्या खालनं तुम्ही ते पत्र्याचं शेड वगैरे मारले त्यांनी.
लाईट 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 लाईटीची काय
लाईटचं म्हणजे हाय व्होल्टेज लाईट आहे, ह्याच्या खाली शेड मारणं चुकीचंच आहे. शाळा शेवटी शाळा लहान मुलांना धोका पण आहे तो. आणि ह्याच्या खालून रस्ता रस्ताच आहे, हा रस्त्यासाठीच जागा सोडलेली आहे, पण
असून.
लिगली कागदपत्र आहेत आमच्याकडे.
पंचायतीने लिगली कागदपत्र आहेत आमच्याकडे, पण अजिबातच इकडे पंचायतनं किंवा कुठल्याही सदस्यांना इकडे आलेलं नाही. फक्त मतदानाच्या टायमिंगला तेवढं आलाय, त्यानंतर इकडे कुणीही आलेलं नाही. हे ह्या रस्त्याचे सगळे लिगली डॉक्युमेंट्स आम्ही काढलेत, आम्ही पंचायतमध्ये जाऊन भेटलोय, एवढे दाखल कागदपत्र दाखल करून सुद्धा आमच्याकडे कुणीही दखल घेतलेली नाही या रस्त्याची.
पंचायतमध्ये आम्ही सरांच्या या शाळेच्या सरांना पण बोलवून घेतलेलं, त्यांच्या त्या ते प्लॉट आहे वगैरे असं म्हणत होते. मग त्या प्लॉटचे कागदपत्र जाहीर करा म्हणून सांगितलेलं, पण गेले सहा सात महिने त्यांनी त्यांनी एकही पेपर तिथं पंचायतमध्ये दिलेला नाही. आम्ही ह्या उलट रस्त्याच्या आम्ही त्या कॉलनीचे लेआउट वगैरे काढून तिथला नऊ फूट नऊ मीटरचा रस्ता ओपन आहे किंवा ओपन पीस आहे हे दाखवून सुद्धा त्यांनी अं, शाळेच्या एकही कागद तिथं जाहीर झालेला नाही आहे. आणि पंचायतीने पण त्यांच्या त्यांच्याकडे परत बाबा कागद जाहीर करा, नाही तर त्यांच्या प्लॉटचे रस्त्याचे कागद प- आणा दाखवा, असं काहीच त्यांनी दाखवलेलं नाही आहे. मग ह्यात कोण आता काय म- आम्हाला पण माहिती नाही आहे का सरांनीच त्यांना सांगितले पंचायतीला की हे- ह्यात काय पडू नका वगैरे म्हणून असं झालंय का काय माहित नाही.
पंचायतनं सराला सांगितलं.
पण एकही सदस्य त्यानंतर फिरकला नाही किंवा सरपंचांनी पण इकडे दखल येऊन घेतलेली नाही आहे. जरा तुमच्यातर्फे तर ह्या रस्त्याची आमच्याकडे लवकरात लवकर काहीतरी कायदेशीर कारवाई करावी आणि आम्हाला त्या एवढ्या छो म्हणजे अगदी छोटासा एरिया आहे, पण त्यांच्यासाठी काय असं ना रहदारीची वाट सोडावी हीच इच्छा आहे आमची.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.